बहुतेक स्त्रीचं असं असतं ना की ही आपल्या पुढे तर जाणार नाही किंवा असं सगळं हे मनात चालू असतं.
जो मेरा खून पसीना एक हुआ है वो.
केल्यानंतर थांबणार रे <laughs> चेक केलं ना मी तर ती
गोष्टी कर ना, मग
यायला सांगितलं होतं मस्त कर.
झाला होता.
हम्म. तू मिस नाही करत काय सगळं?
अच्छा.
Hi everyone, good morning and welcome back to my channel. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असाल आणि ही नवरात्र एन्जॉय करत असाल. तर आजचा आहे चौथा दिवस आणि आजचा कलर आहे येलो कलर. आता मी बाहेर जाऊ शकत नाही म्हणून मी घरीच जे कलर आहेत ते सगळे घालणार आहे प्रत्येक दिवशीचा. आणि तुम्हाला पण सांगते, जर सोसायटीमध्ये किंवा कुठला ग्रुप असेल, बाहेर थोडे पैसे देऊन जर आपल्याला एन्जॉय करता येत असेल ना तर खरंच नक्की एन्जॉय करा. हा चान्स अजिबात सोडू नका, कारण हे नऊ दिवस आहे ना ते प्रत्येक वर्षी एक नवीन मेमरी देतं. आणि हे दिवस काहीही म्हणू दे की हिच्याकडनं काम होत नाही किंवा नीट चालता येत नाही, मग आता कसं डान्स करता येतो, it's okay.
आता दिवस आपल्या.
आपल्याला एन्जॉय करायचा आहे, मस्त भरपूर डान्स करून घ्या, नाचून घ्या, तेवढीच एक्सरसाइज होती असं समजा. आणि असा विचार करू नका माझी cleaning राहिली आहे, घरातली कामं आहे, हे आहे ते आहे, it's okay. हे आपलं वर्षभर चालतच राहणार आहे. गणपती, दिवाळी, नवरात्र हे असं आहे ना, एन्जॉय करता आलं तर नक्कीच केलं पाहिजे. त्यामुळे मस्तपैकी एन्जॉय करा ग्रुपसोबत, मैत्रिणींसोबत. आणि आता आत्ताचं म्हणाल तर मी माझ्या व्हिडिओची सुरुवात तर केली आहे. सगळ्यात आधी मला स्वयंपाक करायचा आहे कारण अश्विनला ऑफिसला जायचं आहे आणि रियांश काही दोन दिवस झाले शाळेत गेला नाही. पहिल्या दिवशी गेला होता फक्त पेपर देण्यापुरती. आणि येस, तुम्हाला जसं मी सांगितलं होतं की पेपर मिस झाला तर पेपर रिशेड्यूल केलेला आहे त्याचा. आता एकच होता म्हणून केला आहे की काय माहिती नाही, पण आहे त्याचा पेपर दोन तीन दिवसांनी. I hope तोपर्यंत तो बरा होऊन जाईल. आणि मस्त ऊन पडलं, हे बघा असं ऊन येतंय आणि पूर्ण रिफ्लेक्शन माझ्या चेहऱ्यावर येतंय त्याचं, त्यामुळे लाईट थोडासा चेंज झाल्यासारखा वाटत असेल. आणि आता हे स्वयंपाकाचं काम झालं की मला थोडंसं बाल्कनीचं काम करायचं आहे आणि त्यानंतर मग छोटं मोठं आपलं रेग्युलर जे काम असतं ते होत राहतं. आणि माझ्या एन्जॉयचं म्हटलं तर जसं मी बोललं की सोसायटीत यावर्षी नाही होणार कारण नाही चांगलं वाटत आणि बाहेर जायचं आमचं प्लॅनिंग आहे, तर बघूया कधी होतं ते, कारण सगळ्यांचं जुळलं पाहिजे. नाहीच झालं तर मग रिलायन्स आहे ना, तिथे होत आहेत बहुतेक नऊ दिवसाचे नऊ प्रोग्राम. तर माझे पहिलेचे तर मिस झाले, पाऊसच होता, काय माहिती झालं नाही झालं, पण झालं तर मग मी आज जाण्याचा प्रयत्न करेल. सो चला मग आपल्या व्हिडिओची सुरुवात करूया. बरं, आता घाईमध्ये थोडा गोंधळ होतो, पण माझ्यासारखी गडबड घोटाळा कोण कोण करतं ते मला नक्की सांगा. आता गॅस मला जी कढाई ठेवली आहे ना तो चालू करायचा होता, पण मी खूप वेळपासून मधलं बटन चालू केलं आणि तो गॅसच चालू होत नव्हता. मी विचारात पडले की मी सिलेंडर आत्ता लावलाय आणि गॅस का चालू होत नाही.
पण नंतर लक्षात आलं की चुकीचं बटन लावते. आणखी एक, आता समजा पनीर म्हणा किंवा आणखी थो छोटं मोठं उरलेलं सामान ना डब्यात काढून ठेवायचं असतं आणि ते फ्रीजमध्ये ठेवायचं असतं, पण जिथून तो डब्बा काढलेला आहे ना ते सामान ठेवल्यानंतर कधी कधी माझ्यासोबत असं झालं आहे की मी तो डब्बा ना अक्षरशः शेल्फमध्ये ठेवला आहे आणि एक म्हणा दोन तीन दिवसांनी मला तो डब्बा दिसल्यानंतर त्या डब्यातला पदार्थाची अवस्था काय झाली असेल ना ते तुम्ही इमॅजिन करा. आणि होतं माझ्यासोबत असं कधी कधी. तुमच्यासोबत असं झालं का नक्की मला सांगा. कधी कधी तर असं होतं की ब्रश मी वॉर्डरोबमध्ये ठेवायला जाते कारण नॅपकिन वॉर्डरोबमध्ये असतं आणि नॅपकिन बाथरूममध्ये शोधायला जाते, असं खूप गोंधळायला सारखं होतं कधी कधी. तर होतं का तुमच्यासोबत नक्की मला कमेंट करून सांगा. हम्म.
करतो मी, मिस तर करतो, पण मला ताप आला होता, मला चांगलं नाही वाटत होतं ना, तर मी सुट्टी घेतली.
हे बघ, हे असं पूर्ण खायचं असतं रियांश, यात पूर्ण फायबर असतं, हे तू पूर्ण टाकून देतो.
फायबर?
मी इथे ठेवते, तू खा असं. टी व्ही बघून झालीये, नाश्ता करून झालाय, आता आहे वेळ, आता अभ्यास करेल आणि त्यानंतर मी माझे कामं करेल, तो त्याचा अभ्यास करेल, बरोबर? हम्म?
हो.
आणि आज आज थोडंसं ठीक वाटतंय, सर्दी पण कमी आहे. हम्म? काल रात्री झोप पण व्यवस्थित आली, काल रात्री काही त्रास दिला नाही, नाहीतर नाक बंद होतंय मम्मा, झोप नाही येत आहे मम्मा, <laughs> रात्री बडबड सगळं चालू होतं.
आज नाही होतं ना?
काल रात्री नाही झालं असं काय. असं वाटतंय की त्या बाल्कनीतले सगळे प्लांट्स ना या बाल्कनीत आणून ठेवायचे, पण ही बाल्कनी पूर्ण भरून जाईल. आणि कसं आहे, एकाला आवड आहे दुसऱ्याला नाही आहे म्हटल्यानंतर अशी ॲडजस्टमेंट चालू राहते. आणि पण हे नक्की आहे की कितीही बाल्कनी भरली ना तरीसुद्धा मी बाहेरच्या साईडनी रेलिंग लावून त्यावर कधीच प्लांट ठेवणार नाही. तेवढी मोठी रिस्क मी कधीच घेणार नाही. माझं त्यात नुकसान नाही आहे, पण माझ्यामुळे कोणाला नुकसान व्हायला नको, काही व्हायला नको, त्यामुळे मी खूप भीते त्या गोष्टीसाठी. आणि बघा, म्हणूनच मी अजूनपर्यंत हँगिंग प्लांट पण नाही लावलेत. पण माझा विचार आहे की आपल्या बाल्कनीत म्हणजे खूप समोरच्या साईडनी नाही पण थोडंसं मागच्या साईडनी ना हँगिंग प्लांट्स लावावे, बघू कधी होतात तर. हे आता प्लांट्स आहे त्याखाली प्लेट्स जरी ठेवल्या असतील ना तरीसुद्धा ती माती खाली सांडते आणि जी टाईल आहे ना बाल्कनीची खूप जास्त खराब झाल्यासारखी वाटत होती.
एवढ्या सगळ्या एकत्र चार आल्या आणि एकच का सोडली मग? हा, यात दोनच आहे.
फायनली मी ती स्वच्छ करून घेतली आणि त्यानंतर मला माझं एक मस्त असं पार्सल रिसीव्ह झालं.
मम्मा, ऐक ना, ती तू माझ्यासाठी जिराफ वाली जे ऑर्डर केली होती ती आली?
हां बोल. हां थांब, चेक करते चेक करते चेक करते चेक करते.
हम्म?
तर मी ना फ्लिपकार्टवरून चार बेडशीट ऑर्डर केलेले आहेत.
चार नाही सॉरी पाच केल्या आहेत. आणि मी तेच म्हणते की चार एकत्र आल्या आणि एकच का राहिली आहे. मी लगेच लगे हे ओपन पण करून बघितलं तर यात दोन आहे. हो रे बेटा, आली आहे तुझी जिराफवाली.
दाखव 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 दाखव.
थांब ना, नंतर ओपन करू आपण. तुला तू कर हवं तर अनबॉक्सिंग नंतर.
हा दे मी कर.
नाही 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 आत्ताच नाही करायचंय.
अरे यार
तर मी अशा मस्त पाच बेडशीट्स ऑर्डर केलेल्या आहेत, सगळ्या फ्लिपकार्टवरून ऑर्डर केल्या आहे. आणि आता सणासुदीचे दिवस आहेत, तशाही मला लागणार होत्या. आणि म्हटलं की आत्ता मी ऑर्डर केल्या तर तुम्हालाही थोडी आयडिया येईल जर घ्यायच्या असेल तर. आणि नेहमी माझं असतं की सण म्हणजे दिवाळीच्या वेळी स्पेशली किंवा दसऱ्याच्या वेळी अशा बेडशीट मी नवीन घेते यावेळी वर्षभरात तशा घेतल्यापेक्षा, कारण छान वाटतं जरा सणासुदीच्या वेळी नवीन बेडशीट असेल तर एक नवीन लुक आल्यासारखा वाटतो. तर आता मी फक्त ना याची बेडशीट आता याला उत्सुकता आहे आणि स्पेशली याच्यासाठी ही जिराफवाली मागवली होती एक बेडशीट. तशी तर मला आठवते की रियांश लहान असल्यापासून अशी काही कार्टूनवाल्या बेडशीट आम्ही कधी वापरल्या नाही आणि आत्ता ही पण काही खूप अशी कार्टूनवाली नाही आहे, पण नको नको मला भीती वाटते <laughs> बेडशीट कापल्या गेली आणि काही झालं तर.
दे मी यांना.
तर ही आता एक फर्स्ट टाइम मागवली आहे, तर ओपन करून बघते. आणि झालंय असं की आता अर्धा दिवस झालाय, साडेतीन वाजलेत. हां साडेतीन वाजलेत, पण काही नाही, रियांश घरी असला ना की माझं असंच होतं ऑलमोस्ट. तर टी व्हीवर काही ना काही क्राफ्ट चालू असतं, नाहीतर टी व्ही बघणं चालू असतं, नाहीतर मम्मा मम्मा चालू असतं. पण ठीक आहे, तसंही मला आज काही खूप असं काम नव्हतं आणि मी बाकीचंही एक्स्ट्राचं काम असं काही काढलं नाही आहे.
द्या.
तर मी आता एकच बेडशीट दाखवते सध्याची, बाकीच्या सगळ्यांना <laughs> मी बेडशीट हॉल एक वेगळा व्हिडिओ शेअर करेल. आता ती बघते बेडशीट जर आज किंवा उद्यापर्यंत आली तर एकत्र करते, नाहीतर मी चेक केल्यानंतर थांबणार आहे <laughs> चेक केलं ना मी तर ती खूप लेट दाखवतीये बेडशीट. तर आता या चार आहेत त्याच मी तुमच्याशी शेअर करते, कारण कसं आहे यायला उशीर लागतो, मग सगळं असतं, डिलिव्हरी कधी कधी वेळेवर नाही पोहोचत. हां दाखव दाखव दाखव, हे बघ, ए जिराफ आहे की एलिफंट आहे?
हे आहे. हे हे कोण आहे रे?
हां हां हां
हे कोण आहे?
काय माहिती. हे बघ, हा रे हे बघ, हे ना टाकल्यावरच व्यवस्थित दिसेल. अरे हे बघ राजा, तू काय हे करतो, हे बघ कशी आहे.
हा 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 छान आहे.
आता तुला शांत झोप येईल मस्त.
हा
हा आपण ही टाकल्यावर ना जास्त चांगल्या प्रकारे कळेल कशी आहे. कुठे ठेवली आहे मला दिसतच नाही बेडशीट.
वाव, किती चांगली आहे. मला ही आवडली.
आवडली का?
हो.
आता मग
ए मम्मा चल चल आपण हे बेडशीट टाकूया. चल मी दुसरी बेडशीट काढत आहे.
नको नको, थांब थांब रिया, एवढी घाई नको करू बेटा, पहिले मला बघू दे व्यवस्थित.
चल ना टाकूया.
राहू दे ना, मी आता थोड्या वेळात करतेच थोडंसं, एक एक अर्धा तासाने मी ना त्याचं मन काही मानायला तयार नव्हतं. शेवटी बेडशीट टाकूनच बघितली आणि खालची बेडशीट काढलेली नाही आहे, तशीच टाकून बघते जस्ट कशी दिसते आणि कसं आहे हे चेक करण्यासाठी. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ना कॉटन मटेरियल आहे आणि खूप स्वस्त आहे, तीनशे रुपयाच्या आतमधलीच आहे. मी प्रोडक्ट टॅग करते कारण सगळे फ्लिपकार्टवरून घेतलेले आहे. फक्त आता या बेडशीटचंच टॅग करते, बाकीचे सगळे दुसरा व्हिडिओ शेअर करेल ना त्यात सगळं करेल. आणि खरंच खूप मस्त दिसत होती.
वा मम्मा, मला हे आवडली.
आवडली ना? मला पण आवडली ॲक्च्युली, खरंच मस्त दिसते, कलर इतका मस्त आहे. आता टेम्पररी आम्ही ही टाकली आहे, पूर्ण अशी टाकली नाही आहे. <laughs> ज्याच्यासाठी आणली होती त्याला आवडली आहे, तेवढं बस आहे. आणि खरंच मस्त दिसतीये, जशी व्हिडिओमध्ये दिसते दिसते ना तशीच ॲक्च्युली दिसते आणि कलरफुल आहे ना, सो खूप मस्त दिसते. आणि येलोचं कॉम्बिनेशन पण आहे, सो मस्त दिसते, कलरफुल. कलरफुल म्हणजे छान आहे, त्याला आवडली आहे.
एवढंपर्यंत.
आणि या रूमला पण सूट झालेली आहे. ब्लू कलर आहे, त्यानंतर येलो कलर थोडासा याच्याशी मॅच होतोय, छान दिसतीये.
मम्मा, हे बघ, हे बघ, मी याने ना आपला हात हे मेजर पण करू शकतो की माझा हात किती इथपर्यंत माझा.
नंबर्स पण आहे तिथे. हम्म, हम्म, हम्म. चलो मस्त आहे. पण तरी मला वाटतं की या बेडला ना ही थोडीशी मोठी झाली आहे, त्या बेडवरती परफेक्ट येईल. अशी आडवी टाकावी लागेल शोना, मला वाटतं.
चार जिराफ दिसले पाहिजे त्या बेड.
चार जिराफ दिसले.
असं हे बघ, मी झोपणार. हे बघ, मला झोप उठली तर थोडंसं टाइमपास करणार जिराफ सोबत, गोष्टी करणार, मग क्लीन झालं झोपणार.
हम्म. हम्म. हा. आपण बघूया अशी मिळेल. तर आता आहे ना मला थकल्यासारखं वाटत आहे आणि पाय पण खूप दुखतोय. आणि हे बघा पिरियड पिंपल पण आलेला आहे आणि त्याच्याचमुळे थोडंसं वीकनेस वाटत आहे. आणि आता असं वाटतंय की थोडंसं पडावं. चार वाजलेत पण आता ह्याचं काही ना काही चालू आहे. आणि जसं मी बोलले होते की आता मला झोपायचं आहे, पण
मला पण नाही झोपायचं.
हां तेच मला झोपायचं आहे किंवा मला आराम करायचा आहे. आणि ह्याला जरा बरा वाटायला लागलं ना आता की ह्याला काही झोपायचं नाही आहे, फक्त मस्ती आणि काहीतरी करत राहायचं. आता मी झोपली की लपून छपून टी व्ही लावणार, काही ना काही आर्ट अँड क्राफ्ट करत बसेल किंवा मग असंच काही ना काही टाइमपास चालू असतो. एकटा काय करतो कधी कधी मलाही कळत नाही, पण असो, त्याला आता बरं वाटतंय ते महत्त्वाचं आहे. आणि मी पण थोडासा आराम करते आता. मग संध्याकाळी माझा विचार आहे की रिलायन्समध्ये जायचा, बघू जाणं झालं तर जाईल, नाही तर मग आणखी दुसरं काय असेल किंवा आता गरबा तर मी खेळू शकत नाही, पण असंच जस्ट फॉर फन मैत्रिणी जात असतील तर त्यांच्यासोबत जाऊन बघते. खरंच माझ्या बाबतीत तरी असं आहे, थोडासा आराम केला, थोडेसे झोपले ना की मला बरं वाटतं, एक एनर्जी आल्यासारखी वाटते आणि तेवढं दमल्यासारखं नाही वाटत, परत एक नवीन सुरुवात केल्यासारखी वाटते. आता उठल्यानंतर आमच्यासाठी चहा गेला आणि रियांशला पास्ता बनवून हवा होता, पण इतका प्लेन पास्ता ना म्हणजे त्यात काहीच नाही आहे, ना कांदा ना टोमॅटो ना व्हेजिटेबल्स, काहीच नाही. फक्त मी सॉस टाकले आणि बॉईल केलेला पास्ता त्यात टाकला, बस. इतका प्लेन पास्ता आहे, चीज पण नाही आहे आज.
तू कोण बनली आहेस? नवरीबाई बनली आहेस? हा. रिलायन्समध्ये आज किड्स फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन होतं आणि नऊ दिवस असे प्रोग्राम राहणार आहेत मोठ्यांसाठी, लहानांसाठी. आणि बघा किती ते एफर्ट्स ना, मस्त झाशीची राणी बनली होती ती आणि एक नवरी बनलेली आहे. आणि हे बघा अण्णा, असे कितीतरी मस्त मस्त तयार होऊन आले होते सगळे लहान मुलं. तो प्रोग्राम झाला, मस्त वाटलं. आणि माझ्यासोबत मी रियांशलाही घेऊन आली होती, कारण खूप दिवसापासून तोही बाहेर पडला नव्हता, तर मजा आली ते सगळं बघण्यामध्ये. त्यानंतर आम्ही आत आलो आणि मला थोडेसे फ्रूट्स घ्यायचे होते, पण खूप लेट झालं, गुरुवार होता आज, त्यामुळे फ्रूट्स काही मिळाले नाही, म्हणून फक्त पत्ताकोबी मॅगी घेतली आहे. आणि, अ, ही जी बॉटल आहे ना ती मला खूप दिवसापासून हवी होती, फायनली आत्ता मला ती दिसली आणि आत्ता मी काही सोडणार नाही आहे. फक्त नाईंटी नाईन रुपीजची आहे. तेल किंवा मग स्पेशली तूप ठेवण्यासाठी मी हे घेते, कारण रोज मी चपात्यांना असं तूप लावते तर ते डायरेक्ट डब्यातून लावल्यापेक्षा ना असं ब्रशनी लावता येईल. टाइमपास नको करू, चल लवकर, राहू देते. हम्म, हे छान आहे ना, टू नाईन नाईन. कुठून आल्यानंतर उशीर झाला होता, सो पटकन स्वयंपाक बनवायचा होता आणि भूकही लागली होती. आज मी अश्विनचा विचार केला नाही, आज मला बेसन खायचं होतं. ॲक्च्युली विदर्भातलं बेसन कसं बनवतात सगळ्यांनाच माहिती आहे, मी काही रेसिपी सांगितली नाही, पण अश्विन खात नाही, त्यांनी लहानपणी खाल्लं नाही आणि आता पण खात नाही. पण काय होतं, त्यांना खायचं नसतं ना, म्हणून माझंही बनत नाही. पण मी आज अजिबात विचार केला नाही, मला खायचं होतं, मला इच्छा होती, म्हणून मी माझ्यासाठी बनवलं. ज्यांना खायचं आहे ते खातील, ज्यांना नाही खायचं आहे ते चपातीसोबत शेंगदाण्याची चटणी आहे किंवा खरडा आहे ते सगळं खाता येईल. मी आणि रियांश खातो, आमच्या दोघांची ताटं तयार होती आणि अश्विनला थोडासा वेळ होता तर ते नंतर जेवतील. आणि बरेचदा ना असंच होतं, म्हणजे आपल्याला खायचं असतं पण इतरांना खायचं नसतं, म्हणून तो पदार्थ कधी कधी अक्षरशः बनत नाही. पण कधी कधी नाही वाटतं की जाऊ दे असं. आज मला वाटलं, जेवलो, त्यानंतर मस्त आम्ही गरबा खेळण्यासाठी आलो. ते छानपैकी ना गरबा खेळून आलो. असं काहीच प्लॅनिंग नव्हतं, पण रिलायन्समध्ये डिसाईड झालं आणि पाय दुखत होते तरी पण मी खेळायला गेले. मी फक्त बघायला गेले होते, पण तिथे ते म्युझिक डान्स सगळं बघून ना खेळायची इच्छा होतेच, तर थोडंसं खेळून आले. आणि मला ना या आधीच तुमच्याशी काहीतरी शेअर करायचं होतं, पण तो सगळा आवाज येत होता त्यामुळे काही बोलता नाही आलं. पण आता म्हटलं की चला सगळं आवरायच्या आधी एकदा बोलते. सगळ्यात आधी तर तुम्ही मला माईकबद्दल विचारलं होतं, तर आत्ता जो मी माईक लावलेला आहे ना, हा माईक बोयाचा आहे आणि खूप छान माईक आहे. मी सुद्धा हा कोणाला तरी विचारूनच घेतला होता आणि, अ, मला तरी चांगला याचा म्हणजे चांगला मी रिव्ह्यू देईल. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही घेऊ शकता. एका चांगल्या माईकमध्ये इन्व्हेस्ट करायचा असेल तर हा बोयाचा माईक चांगला आहे, वायरलेस माईक आहे.
आणि दोन हजार की एकवीसशे रुपयाचा असेल तर मी ते प्रोडक्ट टॅग करते जर तुम्हाला हवं असेल तर. आणि यापुढेही सांगते की नवीन यूट्यूबर असाल किंवा तुम्हाला अशी छोटी मोठी हेल्प लागत असेल, जसं माईक कोणता वापरते किंवा कोणतं ॲप यूज करते, कोणतं स्टँड यूज करते, आणखी काहीही, तर मी काही खूप मोठी यूट्यूबर नाही आहे, पण तरीही अशा छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या माझ्या एक्सपिरियन्समधून मी नक्कीच तुमच्याशी शेअर करू शकते. यूट्यूबला कमेंट नाही करू शकत असाल तर तुम्ही मला इन्स्टाला कमेंट करा, माझ्याकडून जेवढी होईल ना तेवढी मी मदत करण्याचा नक्कीच प्रयत्न करते. आता या मदतीविषयी, सल्ल्याविषयीच मला तुमच्याशी थोडंसं बोलायचं आहे. आता एक यूट्यूबर म्हटलं की आपल्याला ना थोडे सजेशन हवे असतात, कोणाचं तरी हेल्प म्हणणार नाही पण तरीसुद्धा अशी हेल्प म्हणजे तू माझं चॅनल प्रमोट कर किंवा अशी हेल्प नाही, पण जसं की मला हेल्प हवी होती, मला कोलॅबोरेशन रिलेटेड विचारायचं होतं. त्यानंतर या माईकचं पण मी एका यूट्यूबरलाच विचारलं आणि हे जे यूट्यूबर आहेत ना ते तुम्हीच मला सजेस्ट केले आहेत की नीता हिचे व्हिडिओ बघ, हिचे पण व्हिडिओ छान असतात, तुझ्यासारखेच असतात. आणि अजून असं बरंचसं तुम्ही मला सांगितलेलं. जर दोन तीन यूट्यूबरचं तुम्ही नाव घेतलेलं तर त्यापैकी एक यूट्यूबरचं मी नाव घेते जिने मला मदत केली आणि दोघींचं मी काही नाव घेत नाही, कारण नाव मला घ्यायचं नाही आता, त्यांनी काही खूप मोठा इश्यू होऊन जातो, आपल्याला माहिती आहे भांडण आणि हिच्यामुळे ती वर गेली का किंवा हिने माझं नाव घेतलं, तिने माझं नाव घेतलं, खूप साऱ्या गोष्टी आपण यूट्यूबवर बघत असतो. सो तसं मला काही करायचं नाही आहे, पण तरीसुद्धा मला ना ॲक्च्युली कोलॅबोरेशनचं विचारायचं होतं. तर ज्यांना एक्सपिरियन्स असतो ते चांगल्या प्रकारे सांगू शकतात आणि तुम्ही ज्या यूट्यूबर्सचे नाव सांगितलं होतं मी त्यांनाच पहिले कॉन्टॅक्ट केला. तर मी छान असा मेसेज लिहिला होता आणि मलाही वाटलं की हा रिलेटेबल आहेत व्हिडिओ, माझ्यासारखेच आहेत किंवा आपल्या वयाचे असतात तर आपण रिलेट करतो तसंही. तर मला असं वाटतं पण की हे जे बोलणं आहे किंवा सल फुकटचा सल्ला कोणी पण देतं, आपल्या व्हिडिओमधून मी अशी आहे, मी तशी आहे, मी मदत करते आणि ब्ला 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 आपण खूप सगळं बोलत असतो, पण ॲक्च्युली जस जसं दिसतं ना तसं नसतं. जेव्हा खरंच कोणाला मदतीची गरज असेल किंवा एखादं सजेशन हवं असेल तेव्हा जर आपण उपयोगी नाही पडू शकत ना तर मग आपला फुकटचा सल्ला काहीच कामाचा नाही आहे. तर मला फक्त या माईकबद्दल विचारायचं होतं की माईक कोणता वि वापरतेस किंवा कोलॅबोरेशनबद्दल मला थोडीशी इन्फॉर्मेशन हवी होती. पण खूप छान असा मी मेसेज केला होता, पण त्या मेसेजला दोन्हीही यूट्यूबर्स आहेत त्यांच्याकडून काही रिप्लाय आला नाही. तेव्हा मला थोडंसं वाईट वाटलं आणि तेव्हा असं कुठेतरी वाटलं की यूट्यूबमध्ये ना म्हणजे सॉरी व्हिडिओजमध्ये ना खूप असं छान छान दाखवलं जातं पण ॲक्च्युली रियालिटी नसते. आणि हां, असं पण नाही आहे की कुणीच मदत करत नाही. शुभांगीनी मला मदत केली, शुभांगीचं नाव पण तुम्हीच मला सजेस्ट केलं होतं, तर तिच्याशी तिला पण मी इन्स्टाला मेसेज केला होता. त्यानंतर आमचं व्हॉट्सअपवर बोलणं झालं, फोनवर बोलणं झालं आणि तिनेच मला हा माईक सजेस्ट केला. I don't know ती माझे व्हिडिओ बघत असेल की नाही बघत असेल, पण तिने मला हा माईक सजेस्ट केला आणि ती बोलली की नीता मी हा वापरते, तू पण हा वापर. आणि आणखी एक दोन गोष्टी मला तिने सजेस्ट केल्या. कसं आहे, थोडंसं शेअर केल्याने आपला एक्सपिरियन्स म्हणा किंवा आपण जे वापरतो, आपण जे करतो ते थोडंसं शेअर केल्याने दुसरा यूट्यूबर काही खूप मोठा होणार नाही आहे, त्याचे व्ह्यूज वाढणार नाही आहे. किंवा मग बहुतेक स्त्रीचं असं असतं ना की ही आपल्या पुढे तर जाणार नाही किंवा असं सगळं हे मनात चालू असतं, त्यामुळे कदाचित हेल्प नाही करत. म्हणूनच मला ना थोडंसं एक वाईट वाटलं की ही अगदी छोटीशी मदत आहे आणि तुमचा खूप मोठा वेळ गेला नाही, तुमचे पैसे खर्च झालेले नाही किंवा तुमचं काही नुकसानही झालेलं नाही आहे. या छोट्याशा गोष्टीमुळे तुमचे व्ह्यूज डाऊन होणार नाही किंवा मी काही मोठी यूट्यूबर बनणार नाही आहे. त्यामुळे जर व्हिडिओमध्ये तुम्ही असं खूप छान छान दाखवत असाल किंवा खूप छान छान बोलत असाल तर अशी छोटीशी मदतही करायला पाहिजे असं माझं म्हणणं आहे. आणि मी जसं सांगितलं की माझ्याकडून अशी अशी मदत हवी असेल तर नक्कीच तुम्ही मला मागू शकता. चॅनल प्रमोट करून दे किंवा तू माझ्या चॅनलचं नाव घे असं अजिबातच आपण म्हणत नाही, कारण आपल्याला माहिती असतं. आणि मी ज्यांना कॉन्टॅक्ट केला त्या काही खूप मोठ्या अशा यूट्यूबर नाही आहेत, माझ्या सारख्याच आहेत, थोडंफार उन्नीस बीस आहे, पण तरीसुद्धा आपापले विचार असतात. हे मला तुमच्याशी शेअर करायचं होतं की तुम्ही सांगितलेलं सो कॉल्ड तुमच्या फेवरेट यूट्यूबर्सनी काही माझी मदत केली नाही आहे, पण तुम्हाला मदत हवी असेल तर मला नक्की कमेंट करा किंवा मग इन्स्टाला डी एम करा. एवढंच सांगायचं होतं की दिसतं तसं नसतं आणि काय म्हणतात, फुकटचा सल्ला सगळेजण देतात, पण जेव्हा खरंच गरज असते मदतीची, सजेशनची, तेव्हा मात्र कुणीच देत नाही. हे मला तुम्हाला सांगायचं होतं. जर खरंच कोणाला थोडीशी मदत करता येत असेल, आपला त्यांनी भरपूर असा वेळ वाया जात नसेल किंवा आपलं काही नुकसान होत नसेल, आपले पैसे जात नसतील, तर करायला काय हरकत आहे, एवढंच मला वाटलं. सो असं होतं, मला हेच तुमच्याशी बोलायचं होतं. तर शुभांगीने मला मदत केली त्यासाठी खरंच तिचे thank you. आणि आणखीसुद्धा मला काही मदत लागली, काही सजेशन हवं असेल तर मी नक्कीच तिला कॉन्टॅक्ट करेल. शुभांगी कोण आहे, जे तिचे व्हिडिओज बघतात त्यांनी नक्कीच ओळखलं असेल. आणि आणखी एक, हां, जसं तुम्ही माझ्या कमेंटमध्ये दुसऱ्या यूट्यूबर्सचे नाव घेतले, तसं मला असं प्रश्न पडतो की माझ्या पण चॅनलचं नाव तुम्ही त्यांच्या व्हिडिओमध्ये घेतलं आहे का? ॲक्च्युली मला हे असं विचारावंसं वाटलं, पण म्हटलं जाऊ दे, काय हरकत आहे. असो, जर घेतलं नसेल तर यापुढे नक्की घ्या, म्हणजे त्यांनाही समजेल की हां असं पण आहे एखादं चॅनल. तर असो, आता मस्त वाटलं गरबा खेळून, थोडंसं फ्रेश झाल्यासारखं वाटलं. रियांश एकटाच होता घरी, अश्विन वॉकला गेले आणि मी मैत्रिणींबरोबर थोडा एक तास मस्त एन्जॉय करून आली. आता सगळं आवरते, उद्या रियांशला शाळेत पाठवते. तीन दिवस झाले तो शाळेत गेला नाही आहे. आता जरा त्याला बरं वाटतंय, सर्दी आहे थोडंसं थोडीशी, पण ठीक आहे, उद्याच्या दिवस तो जाऊ शकतो आणि त्यानंतर मग सॅटर्डे संडेच आहे. सो चला, आत्ताच्या व्हिडिओला मी इथेच एंड करते. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल परत सगळ्यांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. Bye bye.